नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, लाडकी बहीण योजना यामध्ये लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी होणार आहे का? आदिती तटकरे यांनी याविषयी काय माहिती दिलेली आहे, कोणत्या महिलांच्या अर्जाची छाननी होणार आहे, आपण व्हिडिओमध्ये आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा ह्या संदर्भात स्टेटमेंट केलेलं आहे. काय म्हणाले आहेत व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला SUBSCRIBE करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी. चला तर जाणून घेऊया कोणत्या महिलांच्या अर्जाची छाननी होणार आहे, लाडकी बहीण योजनेमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे. व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लाडकी बहीण योजना ही माननीय मुख्यमंत्री माजी एकनाथजी शिंदे साहेबांनी सुरू केलेली योजना आहे. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना 1500 रुपये महिना मिळत होता. मात्र आता नवीन महायुतीच्या सरकारचे देवेंद्र फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आता 2100 रुपये देण्याचं इथे महिलांना आश्वासन दिलं होतं आणि आता 2100 रुपये महिलांना मिळणार आहे. मात्र या लाडक्या बहीण योजनेमध्ये 2-3 बदल असे झालेले आहेत महत्त्वाचे की ज्यामुळे बऱ्याचशा महिलांचे अर्ज हे आता छाननीमध्ये जाणार आहेत, म्हणजे रद्द हे होणार आहेत. मित्रांनो, या संदर्भात अपडेट पहा. राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही एक चांगल्या प्रकारची महिलांसाठी अतिशय लाभदायक अशी योजना ठरलेली आहे. या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत 2 कोटी 40 लाख महिलांपर्यंत योजनेचा लाभ हा मिळालेला आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या माजी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील संदर्भामध्ये चांगलेच महत्त्वाचे वक्तव्य केलेले आहे. काय म्हणाले आहेत आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणूनच घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. लाडक्या बहिणींचे अर्जाची छाननी ही नेमकं का होणार आहे या संदर्भात पहा. या योजनेच्या संबंधित अनेक अशा तक्रारी देखील आलेल्या आहेत. तक्रारीचे काही मुद्दे प्रमुख आहेत. उत्पन्न जास्त असलेल्या महिलांचा समावेश, घरात चारचाकी वाहन आहे तरीही देखील योजनेचा लाभ घेत असल्याची दिसून आलेले आहे. म्हणजे की मित्रांनो, बऱ्याचशा तक्रारी देखील महाराष्ट्र शासनाकडे गेल्यामुळे महाराष्ट्र शासनाने अर्जाची छाननी ही सुरू केलेली आहे आणि ज्या महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे अशा महिलांचा देखील या योजनेमध्ये समाविष्ट झालेला आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली माहिती पहा. चांगल्या तक्रारी असल्यास त्या या अर्जाची छाननी होईल. तक्रार असल्यास त्या आधार कार्डवरचे संबंधित विभागावर या निर्णय घेण्यात येईल. अशा तक्रारी त्यांच्या कार्यकाळामध्ये आलेल्या नव्हत्या.
तसेच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत बदल काही होणार आहे का, महत्त्वाचा प्रश्न सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. या संदर्भात पहा, नुकतेच राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेमध्ये काही महत्त्वाचे बदल सुचवले गेलेले आहेत. काय म्हणाले मुख्यमंत्री, एकदा पाहून घेऊया. ज्या महिलांकडे कमी उत्पन्न असल्याचा पुरावा आहे, कमी उत्पन्न असलेल्या महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. केसरी आणि पिवळे राशन कार्ड हे कंपल्सरी आहे, म्हणजे तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड ज्या महिलांच्याकडे आहे त्या महिला ह्या योजनेचा लाभ घेणार आहेत. एका घरामध्ये जास्तीत जास्त दोनच महिला फक्त ह्या योजनेचा लाभ घेणार आहेत. म्हणजे की मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशी माहिती सांगितलेली आहे. अजून हे लागू झालेलं नाही आहे, पण कदाचित लागूही होऊ शकतं. यामध्ये पहा, 50 लाख बहिणी यामध्ये होणार अपात्र. मित्रांनो, जर आत्ता सांगितलेली माहिती जर लागू झाली तर जवळपास 50 लाख महिला यामध्ये अपात्र ठरणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये दिलेलं आहे. आणि यामुळे सध्या महिलांचे अर्जाची छाननी ही परत मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. ज्या महिला ह्या योजनेमध्ये बसत नाही आहेत त्या महिलांचे अर्ज हे अपात्र ठरणार आहेत आणि ज्या महिला ह्या योजनेमध्ये बसतील त्या महिलांना लवकरच डिसेंबर महिन्याचे 2100 रुपये त्यांच्या अकाउंटवरती जमा देखील करण्यात येणार आहेत. योजनेतील छाननीमुळे काही महिलांचे वर्गाचे अर्ज हे योजनेमधून निष्कासाच्या माध्यमातून बाद देखील होऊ शकतात. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहेत. योजनेचा अर्ज हा रद्दसुद्धा होऊ शकतो. याच्या आधी ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे उचललेले आहेत त्यांना जर त्यांचा अर्ज हा फ्रॉड असेल, म्हणजे जे आत्ता स्टेटमेंट केलं आहे त्या स्टेटमेंटनुसार जर तुमचे अर्ज नसतील तर तुमचा अर्ज कदाचित बाद हा नक्कीच होणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदय यांचे वक्तव्य काय आहे पहा. राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेबद्दल स्पष्ट केले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरूच ठेवणार आहोत. या योजनेच्या माध्यमातून दरमहा 2100 रुपये हा लाभ देण्याचा निर्णय बजेटच्या वेळी विचारात घेण्यात येईल. पुढे मुख्यमंत्री म्हणाले, आपल्या सर्व आर्थिक स्रोतांचा विचार करून योजनेतील पडताळणी केली जाईल आणि महत्त्वाचे म्हणजे शासनाने दिलेले सर्व आश्वासन हे देखील पूर्ण केले जातील. तसेच यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या व्यवस्थेची देखील शासनाच्या माध्यमातून उभारणी केली जाईल. म्हणजे की मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही आहे, लाडकी बहीण योजना चालूच राहणार आहे. मात्र यामध्ये त्यांनी बदल देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलेले आहेत. म्हणजे जवळपास 50 लाख महिला यासाठी अपात्र ठरणार आहे. एक अंदाजे आकडा आहे तो मित्रांनो, कदाचित 50 लाखापेक्षा जास्त महिला यासाठी अपात्र ठरतील. यामध्ये पहा, आतापर्यंत टोटल 2 कोटी 40 लाख महिलांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे. मात्र आता अर्जाची छाननी चालू झाल्यामुळं बऱ्याचशा महिला यामध्ये अर्ज बाद नक्कीच होणार आहेत. मित्रांनो, तुमचा अर्ज बाद होऊ नये किंवा बाद झाला आहे का हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवरून क्लिक करून तुमचा अर्जाची स्थिती तपासू शकता. मित्रांनो, ही होती माहिती महत्त्वाची लाडकी बहीण योजनेसंदर्भात. दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला SUBSCRIBE करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकता. आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.